एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना थकीत महागाई भत्ता आता मिळणार आहे. कॅशलेस मेडिकल योजनेसंदर्भात विचार होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती एसटी संघटनांच्या मागण्यांसंदर्भात बैठक देखील होणार आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना थकीत महागाई भत्ता जाहीर होणार आहे. कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी सध्या अस्तित्वात असलेल्या वैद्यकीय योजनेमध्ये मोठे बदल करत वाढीव रक्कम देण्याचा विचार देखील मिळणार आहे. महागाई भत्ता मिळणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा थकीत महागाई भत्ता त्यांना मिळणार आहे. मेडिकल योजनेसंदर्भात देखील विचार करण्यात येतोय आणि वैद्यकीय योजनेमध्ये मोठे बदल करत वाढीव रक्कम देण्याचा विचार देखील सरकारचा आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एसटी कर्मचाऱ्यांना थकीत भत्ता हा आता मिळणार आहे. जो थकीत महागाई भत्ता मिळत नव्हता तो आता मिळणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती एसटी संघटनांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा थकीत महागाई भत्ता हा मिळणार आहे. त्यामुळं एसटी कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी ही बातमी आहे. वैद्यकीय योजनेमध्ये मोठे बदल करत वाढीव रक्कम देण्याचा विचार करण्यात आला आहे.